नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात AJ PRODUCTION. आज आपण बघणार आहोत परमपूज्य प्रेमानंद महाराज यांच्याबद्दलची थोडीफार माहिती व सध्या चालू असलेली त्यांची चर्चा. त्याच्या अगोदर पहिले आपण सर्वात पहिले बघू की प्रेमानंद महाराज हे वयाच्या कितव्या वर्षी घरातून सोडून एक संन्यास घ्यायचा त्यांनी निर्णय घेतला. तर वयाच्या 13व्या वर्षी त्यांनी आपलं घर जे घराचा त्याग केला व 13व्या वर्षी आपलं घर पूर्णपणे सोडून एका आश्रमात जाऊन ते राहायला लागले. आणि त्याच्यानंतर त्यांनी सर्व आध्यात्मिक ज्ञान प्राप्त केल्यानंतर नंतर ते वृंदावन येथे स्थायिक झाले. आपल्या सध्या कलियुगामध्ये ते एकच असे धर्मगुरू आहे ज्यांना हिंदू धर्मगुरू म्हणून सर्वकडे मान सन्मान आणि ओळख आहे. कारण की त्यांचा जे व्यवहार आहे सगळ्यांचा, तो सगळं धर्म, सर्व धर्म समभाव, तसेच कोणत्याही धर्मात जर ते गेले तरी त्यांना सगळीकडे इज्जत ही मिळते. कारण की त्यांना असं कधीच वाटत नाही की ह्या धर्माचं म्हणजे वाईट विचार करणं, वाईट बोलणं. सर्व धर्माबद्दल ते चांगलीच भावना आणि चांगलंच सांगतात. तसेच आपल्यासारखा सर्वसामान्य माणूस जर तिथे गेला आणि त्यांच्या पुढे जर आपली समस्या मांडली तर ते इतकं बारकाईनं समजून सांगतात, एकदम मना ध्यानापासून, की आपल्यालाही तिथं असं वाटतं की जाऊन काहीतरी चीज झालं. तसेच लाखो करोडो मुलांचे व लोकांचे आयुष्य बदलणारे, तसेच व कोणताही दिखावा न करता खरे संत कशाला म्हणतात हे आता या कलियुगामध्ये जिवंत उदाहरण म्हणजेच परमपूज्य प्रेमानंद महाराज. नाहीतर कोणी आलं अशी पूजा करा असं हे. तसेच कोणत्याही धर्माचा कोणत्याही जातीचा असला तरी रोखठोक भूमिका, जे सत्य आहे ते सत्य, असत्याला न बळी पडता बिनधास्त बोलणारे व्यक्तिमत्व म्हणजेच परमपूज्य प्रेमानंद महाराज. परंतु सध्या आपण सगळीकडे बघताय सोशल मीडियावर, त्यांचं सध्या वय आहे 56 वर्ष, परंतु त्यांच्या दोन्ही किडन्या फेल असल्यामुळे त्यांची सध्या प्रकृती चिंताजनक होती. पण काल परवा मी बघितलं एका रिपोर्टमध्ये की डॉक्टरने सांगितलं की सध्या परमपूज्य प्रेमानंद महाराज एक व्यवस्थित म्हणजे चांगल्या ह्याच्यामध्ये व्यवस्थित आहे म्हणून. जसं की ते जसे राधाकृष्णाचे भक्त आहे, तसेच लाखो करोडो आपले जे आहे सर्वसामान्य लोक असो, ऍक्टर असो, ते सगळे त्यांचे दिवाने झालेले. कशामुळं की त्यांची बोलण्याची जी भाषा आहे सर्व धर्म समभाव आहे, कोणाचंच वाईट चिंतन नाही, काही नाही. त्यामुळे ज्याला त्याला सगळ्याला आता सगळीकडे चर्चा झाली की दोन किडनॅप केलं असल्यामुळं सगळ्यांचं भरपूर जण किडनॅप त्याला तयार आहे त्यांना, पण तरी त्याचं म्हणणं बाबा कोणाचे किडनी जर आपण घेतली तर त्यांचं अंतकरण दुखून मला सुखी व्हायचं नाही आणि नंतर पण माझा काय भरोसा, जर दोन किडनी एखादी मी बसवली पण एखाद्याशी नंतर मी नाही जगलो तर मग त्याचा काय फायदा.
तसेच सध्या त्यांची प्रकृती थोडी बरी नसल्यामुळे त्यांची जी सकाळी जी पदयात्रा निघत होती ती सध्या तात्पुरती बंद करण्यात आली आहे. त्यामुळं काय झालं की सोशल मीडियावर इकडे तिकडे लोकांना वाटतं बाबा की जास्त सिरियस झाले काय किंवा काही, तर असं काही नाहीये. तर असं काही नाही आहे. त्यांचे 5 शिष्य तिथं त्यांच्यासोबत सदैव कार्यरत असतात. म्हणजेच ते त्यांना 5 पांडव म्हणून सुद्धा ओळखतात. एवढे त्यांच्या सतत मागे पुढे प्रत्येकाच्या मध्ये साथीदार म्हणून मदतनीस किंवा काही गोष्ट लागली किंवा कोणती बी म्हणजे त्यांच्या पावलावर पाऊल टाकणारे हे 5 एक शिष्य नव्हे तर पांडव म्हणूनच ते त्यांना ओळख देतात.
वो चौबारे ढूंढे जिनमें चाहत की।